तीन नेते, तीन स्टेटमेंट अन महाविकास आघाडी फुटीच्या उंबरठ्यावर. विधानसभेचा निकाल लागून जवळपास दीड महिन्यापासून अधिकचा काळ लोटला. आता महाविकास आघाडी आत्ता कुठे जागी झाली? पराभवाच्या आत्मचिंतनाची वेळ आली आणि महाविकास आघाडीत नेहमीप्रमाणे एकमेकांवर बोट दाखवण्याचा कार्यक्रम पद्धतशीर सुरू झाला. प्रकरण एवढं वाढलं की महाविकास आघाडी फुटते की काय अशी शक्यता निर्माण झाली. याची सुरुवात केली ती राष्ट्रवादी sharad pawar गटाचे फायरब्रँड नेते अमोल कोल्हे यांनी आणि त्यावर कळस चढवला तो काँग्रेसच्या विजय वडेट्टीवार आणि ठाकरे गटाच्या संजय राऊतांनी. खरं तर भाजपला चारी मुंड्या चित करण्यासाठी महाविकास आघाडी ही स्थापन करण्यात आली होती. मात्र मागच्या तीन वर्षांचं राजकारण बघितलं तर महाविकास आघाडी फक्त नावाला राहिली आहे असं आता बोलता येईल. त्यातच विधानसभेला पूर्णतः पानिपत झाल्यानं एकमेकांवर पराभवाचं खापर फोडण्याचा कार्यक्रम सध्या तिन्ही पक्षांकडून सुरू आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील या तिन्ही पक्षांच्या मनात नेमकं काय चाललंय, महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप घडेल अशी शक्यता का निर्माण झाली आहे, त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. सर्वात आधी बघूयात नेमकं काय घडलं ते. तर गेल्या दोन दिवसांपासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची संघटनात्मक बैठक वाय बी चव्हाण सेंटरमध्ये सुरू आहे. या बैठकीला sharad pawar, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड यांच्यासह राष्ट्रवादीचे अनेक प्रमुख नेते, पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावली. यावेळी राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा जोश वाढवण्याच्या नादात अमोल कोल्हेंनी आपल्या दोन्ही मित्रपक्षांवर टीकेची झोड उठवली. विधानसभेतील पराभवामुळे काँग्रेसची मोडलेली पाठ अद्याप सरळ व्हायला तयार नाही, तर दुसरीकडे शिवसेना अजूनही झोपेतून जागी झालेली नाही. राज्यात मित्रपक्षांच्या अशा वागण्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला विरोधी पक्ष म्हणून वाढण्यासाठी मोठा स्पेस आहे. तर पराभव हा आधी मनात होतो आणि त्यानंतर रणांगणात होतो, त्यामुळे मरगळ झटका आणि कामाला लागा. तुमच्याकडे लढणारे sharad pawar आहेत, लक्षात ठेवा, बचेंगे तो और भी लढेंगे असे अमोल कोल्हेंनी म्हटलं. कोल्हेंच्या या विधानानंतर शांत बसतील ते विजय वडेट्टीवार कसले? त्यांनी लागलीच यावर प्रतिक्रिया देत अमोलरावांनी आपल्या पक्षाकडे थोडं अधिक लक्ष द्यावं आणि आम्हाला सल्ला जर थोडा कमी द्यावा अशा शब्दात पलटवार देखील केलाय. मात्र यावेळी वडेट्टीवारांनी नाना पटोले आणि संजय राऊत यांचं सुद्धा नाव घेत महाविकास आघाडीत जो काही घोळ झाला त्याला त्या दोघांना जबाबदार धरलं. आम्हाला निवडणुकीसाठी तिन्ही पक्षाला संयुक्त कार्यक्रम आखता आला नाही. जागा वाटपाचा घोळ आणि घालवलेला वेळ याचा फटका हा नक्कीच महाविकास आघाडीला बसला. नाना पटोले आणि संजय राऊत हे दोन प्रमुख नेते तिथं होते, आम्ही सुद्धा त्या ठिकाणी होतो. परंतु जागा वाटपाचा तिढा दोन दिवसात सुटला असता तर अठरा दिवस प्रचारासाठी प्लॅनिंगसाठी मिळाले असते. आम्ही कुठलीही प्लॅनिंग करू शकलो नाही अशी कबुली वडेट्टीवारांनी दिली. कदाचित महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा घोळ दोन दिवसात संपला असता तर आम्हाला त्याचा नक्कीच फायदा झाला असता.
वीस दिवस जागा वाटपात गेले, वेळ घालवण्यामध्ये काही षडयंत्र, काही प्लॅनिंग होतं का अशी शंका घेण्यास हरकत नाही असं देखील विजय वडेट्टीवार म्हणाले. आता वडेट्टीवार यांच्यानंतर संजय राऊतांनी सुद्धा आपला दारुगोळा बाहेर काढत काँग्रेसवर पलटवार केला. काँग्रेसला जास्त जागा हवा होत्या, पण काँग्रेसच्या सर्वात कमी जागा निवडून आल्या. जागा वाटपाला विलंब झाला, त्यात मिस्टर वडेट्टीवार होतेच की. विदर्भातील काही जागा वडेट्टीवार यांनी सोडल्या असत्या तर राष्ट्रवादी किंवा शिवसेनेला तर बरं झालं असतं असं म्हणत वडेट्टीवार यांच्या आरोपातील हवा संजय राऊतांनी काढली. काही लोकांना वाटतं की आम्ही जिंकू, आम्हाला जास्त जागा मिळाल्या पाहिजे, कोणाला तरी सर्वाधिक जागा लढवून राज्याचं मुख्यमंत्रीपद हवं होतं असा टोलाही संजय राऊतांनी काँग्रेसला लगावला. संजय राऊत एवढ्यावरच शांत बसले नाही, तर महाराष्ट्रात विधानसभा निकालानंतर तीन पक्षात अजिबात समन्वय राहिला नाही हे सत्य आहे. तो जर नाही राहिला तर भविष्यात त्याची किंमत मोजावी लागेल असा इशाराही राऊतांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला दिला. त्यामुळे महाविकास आघाडी लवकरच फुटीच्या उंबरठ्यावर आहे अशी चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. खरं तर बलाढ्य भाजपला हरवण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेने दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीची स्थापना केली. सुरुवातीची अडीच वर्ष चांगलीही गेली, मात्र आधी eknath shinde आणि नंतर अजित पवार यांच्या बंडानंतर महाविकास आघाडी अक्षरशः खिळखिळी झाली. त्यातच सत्ता नसल्यानं नेत्यांचे रुसवे फुगवे वाढले. लोकसभेला संविधान बदलाच्या नरेटिव्हचा फायदा महाविकास आघाडीला झाला करा. अठ्ठेचाळीस पैकी तब्बल एकतीस जागा जिंकत महाविकास आघाडीनं जोरदार कमबॅक देखील केलं खरं, पण विधानसभेला जागा वाटपाच्या मुद्द्यावरून तिन्ही पक्षात कमालीचे मतभेद झाले. वेगवेगळ्या बातम्या बाहेर प्रसारित झाल्या आणि महाविकास आघाडीची इमेज जनामनात अक्षरशः ढासळली गेली. त्याचा परिणाम निकालावर पडला आणि तिन्ही पक्षांचा अक्षरशः सुपडा साफ झाला. हातचं सगळंच गेल्यानंतर पुन्हा एकदा महाविकास आघाडीतील अंतर्गत धुसफूस बाहेर यायला सुरुवात झाली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीत समन्वयाचा अभाव असल्यानं sharad pawar देखील नाराज आहेत. या सर्व कारणांनी महाविकास आघाडी फुटणार अशा शक्यतांचा जोर वाढलाय. यातच एकीकडे ठाकरे गटाने भाजप विरोधी मवाळ भूमिका घेतली. आदित्य ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठीही वाढल्यात. तर दुसरीकडे केंद्रात नितीश कुमारांना वेसण घालण्यासाठी भाजपला शरद पवारांच्या खासदारांची गरज असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. ठाकरे आणि पवार दोघांचीही भाजपशी वाढती जवळीक बघता महाविकास आघाडी आणखीन किती काळ एकसंध राहील हा देखील तितकाच प्रश्न आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणातून खरंच इतिहास जमा होणार का? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.